जेव्हा सर्व काही संपले असे तुम्हाला वाटते, तेव्हा स्वामींच्या लीलेचा खरा आणि भव्य अध्याय सुरू होतो. शून्यातून विश्व निर्माण करणे ही त्यांची ओळख आहे आणि राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्हाला पुन्हा उभे करणे हे त्यांचे भक्तांसाठी सर्वात आवडते कार्य आहे. त्यामुळे शेवट शब्दाला कधीही घाबरू नका. स्वामींसाठी शेवट म्हणजे फक्त एक नवीन वळण आहे. त्यांच्यावर अढळ विश्वास ठेवा, कारण तुमचे चित्र अजून बाकी आहे. तुमचे मन हे एका पांढऱ्या कागदासारखे आहे. जगातील लोक त्यावर त्यांच्या मतांचे आणि टीकेचे ओरखडे ओढतात, पण तुम्ही स्वामींच्या हातातील पेन्सिल बना. ते जेव्हा तुमच्या आयुष्यावर लिहायला सुरुवात करतील, तेव्हा ते जगाने ओढलेले सर्व ओरखडे पुसून टाकतील आणि त्या जागी एक सुंदर आणि अर्थपूर्ण कथा लिहितील. स्वतःला पूर्णपणे त्यांच्या हाती सोपवून द्या. ते तुम्हाला एक मास्टरपीस बनवल्याशिवाय सोडणार नाहीत. आयुष्यात अनेक कुलुपे म्हणजेच समस्या आहेत, ज्यांच्या चाव्या हरवल्या आहेत, पण श्री स्वामी समर्थ हे नाव एक मास्टर की आहे. ही चावी केवळ तुमच्या आर्थिक किंवा शारीरिक समस्यांची कुलुपे उघडत नाही, तर ती तुमच्या नशिबाचे, तुमच्या मनशांतीचे आणि मोक्षाचे बंद दरवाजे सुद्धा सहज उघडते. जेव्हा तुमच्याकडे ही मास्टर की आहे, तेव्हा बंद दरवाजांना घाबरू नका. फक्त श्रद्धेने ती फिरवा. मार्ग नक्कीच मोकळा होईल. या चावीला नेहमी आपल्या हृदयाच्या खिशात सांभाळून ठेवा. जगातील वायफाय सिग्नल भिंतीमुळे अडू शकतो, पण स्वामींच्या कृपेचे कनेक्शन कोणत्याही अडथळ्याला जुमानत नाही. तुम्ही जमिनीखाली असा, आकाशात असा किंवा संकटाच्या तुरुंगात असा, त्यांची मदत तिथेही क्षणात पोहोचते. फक्त तुमचा विश्वास हाच तुमचा अँटेना आहे. तो कधीही वाकू देऊ नका किंवा तुटू देऊ नका. जोपर्यंत अँटेना शाबूत आहे, तोपर्यंत संपर्क तुटणार नाही. नेहमी कनेक्टेड राहा. तुमच्या आयुष्यातील प्रारब्ध हे एक कडवट औषध असू शकते, जे तुम्हाला पिणे भाग आहे, पण स्वामींचे नामस्मरण हे त्या औषधात मिसळलेली साखर आहे. ते तुमचे प्रारब्ध पूर्णपणे बदलत नाहीत, कारण तो कर्माचा नियम आहे, पण ते त्या प्रारब्धाची कडवट चव नक्कीच कमी करतात आणि ते पचवण्याची तुम्हाला अफाट शक्ती देतात.
त्यांच्या नावाने जीवनाचे प्रत्येक औषध गोड होते. तुम्ही एक बासरी आहात आणि स्वामी वादक आहेत. बासरीचे काम फक्त एकच आहे, पोकळ होणे. जोपर्यंत तुमच्यात अहंकाराचा गच्चपणा आहे, तोपर्यंत स्वामी तुमच्यातून सुरेल संगीत वाजवू शकत नाहीत. स्वतःला मीपणातून पूर्णपणे रिकामे करा. मग बघा, स्वामी तुमच्या जीवनातून असे संगीत निर्माण करतील की जग मंत्रमुग्ध होऊन ऐकत राहील. जगाच्या बाजारात वस्तूंची किंमत MRPवर ठरते, पण स्वामींच्या दरबारात तुमची किंमत तुमच्या त्यागावर ठरते. तुम्ही तुमच्या आवडीचा, तुमच्या रागाचा किंवा तुमच्या वेळेचा स्वामींसाठी किती त्याग केला आहे हे महत्त्वाचे आहे. हा त्यागच तुम्हाला त्यांच्या नजरेत अनमोल बनवतो. जगासाठी तुम्ही सामान्य असाल, पण स्वामींसाठी तुम्ही खास आहात. तुमची खरी किंमत ओळखा. तुमच्या जीवनाचे रिमोट कंट्रोल इतरांच्या हातात देऊ नका, नाहीतर ते तुम्हाला त्यांच्या मर्जीनुसार सुखी किंवा दुःखी करतील. ते रिमोट फक्त आणि फक्त स्वामींच्या चरणी अर्पण करा. जेव्हा स्वामी तुमचे चॅनल बदलतील, तेव्हा ते फक्त भक्ती, आनंद आणि यशाचे चॅनल लावतील. तुमच्या भावनांचे नियंत्रण जगाला करू देऊ नका. स्वामी हेच तुमचे एकमेव नियंत्रक असू द्या. पावसाचा एक थेंब जेव्हा आकाशातून पडतो, तेव्हा त्याला भीती वाटते की माझे अस्तित्व संपणार आहे. पण जेव्हा तो समुद्रात पडतो, तेव्हा तो स्वतः विशाल समुद्र बनतो. तुमची भीतीसुद्धा त्या थेंबासारखीच आहे. स्वामींच्या चरणी समर्पित होण्याची भीती बाळगू नका. तिथे तुमचे अस्तित्व संपत नाही, तर तुम्ही असीम आणि विशाल होता. लहानपणातून बाहेर पडून भव्यतेचा अनुभव घ्या. कधीकधी स्वामी तुम्हाला गर्दीतून बाजूला काढतात आणि एकांतात ठेवतात. तुम्हाला वाटते की ही शिक्षा आहे किंवा तुम्ही एकटे पडला आहात, पण प्रत्यक्षात ती त्यांची खास शिकवणीची वेळ असते. ते तुम्हाला जगाच्या गोंगाटापासून दूर नेतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी गुप्त आणि मौलिक सांगायचे असते. त्या एकांताचा आनंद घ्या. तिथेच तुमचा खऱ्या स्वरूपाशी परिचय होतो. तुमची दृष्टी मर्यादित आहे, ती फक्त भिंतीपर्यंत पाहू शकते, पण स्वामींची दृष्टी अमर्याद आहे, ती भिंतीच्या पलीकडे पाहते. तुम्हाला आज फक्त संकट दिसत आहे, पण त्यांना त्या संकटाच्या पलीकडे उभे असलेले सुख दिसत आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला रस्ता दिसत नसेल, तेव्हा ज्याला सर्व काही दिसते त्याच्या बोटाला धरून चालत राहा.
तुम्ही कधीच खड्ड्यात पडणार नाही. एक कोळसा जेव्हा प्रचंड दाब आणि उष्णता सहन करतो, तेव्हाच त्याचे रूपांतर हिऱ्यात होते. तुमच्या आयुष्यातील सध्याची संकटे आणि तणाव हा तोच दाब आहे जो स्वामींनी निर्माण केला आहे. ते तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही, तर तुम्हाला चमकदार हिरा बनवण्यासाठी आहे. प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि दाबाखाली तुटू नका. तुम्ही आता चमकण्याच्या अगदी जवळ आहात. तुमचे हृदय हे स्वामींचे घर आहे हे तुम्ही जाणता, पण या घराच्या दारावर संशय आणि भीतीचे चौकीदार ठेवू नका. त्याऐवजी तिथे श्रद्धा आणि सबुरीचे रक्षक नेमा. जेव्हा श्रद्धा पहारा देते, तेव्हा स्वामी घरात शांतपणे विश्राम करतात. पण जेव्हा संशय आत येतो, तेव्हा स्वामींना अस्वस्थता वाटते. तुमच्या हृदयातील वातावरण त्यांच्यासाठी अनुकूल ठेवा. त्यांचा मुक्काम सुखकर करा. तुम्ही आयुष्यात अनेक विमा पॉलिसी काढल्या असतील, पण आत्म्याची शांती नावाची पॉलिसी फक्त स्वामींकडे मिळते. याचा हप्ता पैशात नाही, तर प्रेमात भरावा लागतो आणि याचा परतावा तुम्हाला मृत्यूनंतर नाही, तर जिवंतपणीच प्रत्येक कठीण प्रसंगात धैर्याच्या रूपात मिळतो. ही जगातील एकमेव पॉलिसी आहे जी कधीही नाकारली जात नाही. आजच तुमचे नाव नोंदवा.
जेव्हा तुम्ही दुसऱ्यावर रागावता किंवा सूड घेऊ पाहता, तेव्हा तुम्ही स्वतःच्याच हाताने निखारे धरता. स्वामी म्हणतात, न्याय करणे हे माझे काम आहे, तुझे नाही. तुम्ही ती फाईल स्वामींच्या न्यायालयात सोपवून द्या आणि विसरून जा. ते अशा प्रकारे न्याय करतील की तुमचा सन्मानही राहील आणि तुम्हाला शांतताही मिळेल. जगाचा भार आणि न्यायाचा भार त्यांच्यावर सोडा. स्वामींची भक्ती म्हणजे एक आध्यात्मिक लसीकरण आहे. हे तुम्हाला जगातील दुःखापासून पूर्णपणे वाचवू शकत नाही, पण त्या दुःखाचा जीवघेणा परिणाम नक्कीच रोखू शकते. ज्या भक्ताने श्रद्धेची लस घेतली आहे, तो मोठ्या दुःखातही हसमुख राहतो आणि खचून जात नाही. हीच खरी इम्युनिटी आहे. स्वतःला आणि कुटुंबाला या भक्तीने सुरक्षित करा. तुमच्या जीवनाचे पुस्तक वाचताना जर सध्याचे पान दुःखी असेल, तर पुस्तक बंद करू नका. पुढचे पान उलटण्याची हिंमत ठेवा. स्वामींनी पुढच्या पानावर तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत लिहून ठेवले आहे. कथेचा टर्निंग पॉइंट कोणत्याही क्षणी येऊ शकतो. फक्त वाचत राहा आणि चालत राहा.
कथा अजून संपलेली नाही. तुम्ही एक दिवा आहात, पण तुमची वात कोरडी आहे. स्वामींचे नामस्मरण हे ते तेल आहे जे तुमच्या वातीला सतत ओले ठेवते आणि जळू देते. तेल संपले की दिवा विझतो, तसेच नामस्मरण थांबले की उत्साह संपतो. तुमच्या दिव्याला कधीही कोरडे पडू देऊ नका. नामस्मरणाचे तेल सतत घालत राहा, तुमचा प्रकाश अखंड राहील. जेव्हा तुम्ही स्वामींसोबत चालता तेव्हा तुम्हाला नकाशाची गरज नसते, कारण तुम्ही अशा मार्गदर्शकासोबत आहात ज्याने रस्ते स्वतः बनवले आहेत. तो तुम्हाला कधी डोंगरावरून नेईल तर कधी दरीतून, पण तो रस्ता नेहमीच तुमच्या कल्याणाच्या दिशेने जाणार असेल. प्रश्न विचारण्यापेक्षा त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्यात मजा आहे. प्रवासाचा आनंद घ्या. तुमच्या मनातील विचार हे आकाशातील ढगांसारखे आहेत. ते येतात आणि जातात, पण स्वामी हे त्या ढगांच्या मागे असलेले निळे आकाश आहेत. ढग कितीही काळे असले तरी ते आकाश कधीच बदलत नाही. तुमचे लक्ष त्या अस्थिर ढगांवरून हटवा आणि त्या स्थिर शांत आकाशाकडे, स्वामींकडे लावा. तिथेच खरी स्थिरता आहे. कृतज्ञता ही एक अशी जादूची कांडी आहे जी तुमच्याजवळ असलेल्या थोड्या गोष्टींचे रूपांतर पुरेशा गोष्टीत करते. जेव्हा तुम्ही स्वामींचे आभार मानता तेव्हा तुमच्या जीवनातील कमतरता नाहीशी होऊन विपुलता येते. तक्रार केल्याने गरिबी येते, पण आभार मानल्याने श्रीमंती येते. ही अध्यात्माची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. रोज रात्री आभार मानूनच झोपा. ज्याप्रमाणे कमळ पाण्यात राहूनही पाण्याने विझत नाही, त्याप्रमाणे स्वामी भक्ताने जगात राहूनही जगाच्या मोहाने भिजायचे नसते. अलिप्तता हीच भक्ताची खरी ओळख आहे. तुम्ही सर्व कर्तव्य पार पाडा, प्रेम करा, काम करा, पण तुमचे मन नेहमी स्वामींच्या चरणी कोरडे आणि सुरक्षित ठेवा. संसारात असूनही संन्याशी बनून जगण्याची ही कला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.